एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून ऑपरेशन टायगर मोहीम राबवली जाते. त्या माध्यमातून Mahavikas Aghadi चे नेते शिवसेनेत आणण्याचे प्रयत्न केले जातात. काँग्रेसचे काही नेते शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. काँग्रेसचे माजी आमदार Ravindra Dhangekar यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली, त्यामुळे चर्चांना उधाण आलं. तर Mahavikas Aghadi चे 6 नेते शिवसेनेच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. दरम्यान कुठेही जाणार नसल्याचं रवींद्र धंगेकरांनी स्पष्ट केलं. तर आमचे टायगर सुरक्षित असल्याचं संजय राऊत म्हणाले.
मी काल त्यांच्याशी बोललो, गेली 8 दिवस त्यांच्या पेला माझी वेळ मागितली, मी भेटलो त्यांना. मी माझा एकटा गेलो, भेटून आलो आणि त्यांच्यावर आणि शासकीय बंगल्यावर भेटलो, म्हणजे पब्लिकमध्येच भेटलो, असं काय लपून छपून कुठं भेटलं नाही. माझ्या कामाच्या संदर्भात भेटलो त्यांना. मी माझ्या वैयक्तिक कामासाठी भेटलो, माझं काम सांगितलं, करतो म्हटले, एवढाच विषय.
लोक राजकारणात व्यावसायिक असतात, सत्ता ज्याची असेल त्याच्याप्रमाणे वागणारे काही लोक असतात. त्यामुळे मी आज त्याच्यावरती कुठली प्रतिक्रिया देणार नाही. पण मला असं वाटतं की maharashtra मध्ये जनमत हे काँग्रेसच्या बाजूने आहे.